पुण्यातील खेड तालुक्यातील खरपुडी या शांत गावात एक धक्कादायक घटना घडली, जी गावापुरती मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली. ही कथा आहे प्राजक्ता काशीद, वय 28, या उच्च शिक्षित मुलीची, जी पुण्यातील नामांकित इन्फोसिस कंपनीमध्ये M.Tech झाल्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून नोकरी करत होती. तिचा पगार दरमहा 1.5 लाखांच्या आसपास होता. आयुष्यात स्थैर्य आलेलं असतानाच एक वळण असं काही आलं की तिचं संपूर्ण आयुष्यच उलथपालथ झालं. काही महिन्यांपूर्वी प्राजक्ता आजारी पडली होती. गेल्या वर्षी तिला वारंवार ताप, अशक्तपणा आणि मानसिक अस्वस्थता जाणवत होती. अनेक डॉक्टरांकडे चकरा मारूनही काहीच फायदा झाला नाही. आणि मग तिच्या घरच्यांनी निर्णय घेतला, तिला खरपुडी येथील गोसावी महाराजांच्या आश्रमात घेऊन जायचा. विश्वनाथ बबन गोसावी, वय 43 वर्ष, खरपुडी बुद्रुक येथील एक आश्रम चालवणारा माणूस. अनेक लोक त्यांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत. प्राजक्तालाही त्याच्या आश्रमात दाखल करण्यात आलं. सुरुवातीला सर्व काही सामान्य होतं, पण काही दिवसातच गोष्टी वेगळ्या वळणावर गेल्या. गोसावी आणि प्राजक्तामधील नातं आध्यात्मिक नव्हे तर वैयक्तिक होत गेलं. उपचाराच्या नावाखाली गोसावीने प्राजक्ताशी संवाद वाढवला. कामानिमित्त प्राजक्ता एकदा बेंगलोरला गेली, तेव्हाही प्राजक्ता आणि विश्वनाथ एकमेकांच्या संपर्कात होते. जेव्हा ती पुन्हा परत आली, तेव्हा यानं तिला समजावलं की तिचं दुःख फक्त तोच दूर करू शकतो. हळूहळू तिने त्याच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली आणि एका क्षणी जेव्हा तिला वाटलं की सगळं जग तिच्याच विरोधात आहे, तेव्हा ती त्या एका माणसावर विसंबली जो तिला स्वतःचं म्हणत होता. प्राजक्ताला मात्र तो एक माणूस म्हणून भावायला लागला. तिच्या आयुष्यात तो एकटेपणावर मलम लावणारा होता. प्राजक्ता हळूहळू बरी तर झाली, पण त्याबरोबरच गोसावीच्या प्रेमात आकंठ बुडाली. घरच्यांना याची थोडीसुद्धा कल्पना नव्हती. काहीच महिन्यात दोघांनी मिळून निर्णय घेतला की आता आपण लग्न करायचं. 5 ऑगस्ट 2024 रोजी त्यांनी आळंदी येथे रजिस्टर व वैदिक पद्धतीनं लग्न करून घेतलं. प्राजक्ता आता Prajakta Gosavi झाली होती. पण इथेच खरी गोष्ट सुरू होते. मात्र या आंतरजातीय विवाहाचा प्राजक्तच्या कुटुंबियांना तीव्र विरोध होता. त्यांच्या मते गोसावीचा हेतू फक्त प्रेम नव्हता, तर तिच्या उच्चशिक्षित प्रतिष्ठा आणि 1.5 लाखांच्या पगारावर त्याचा डोळा होता. राजाराम काशीद यांनी असा आरोप केला की गोसावीनं आधीच लग्न केलेले असून त्याचा कायदेशीर घटस्फोट झालेला नाही. त्याची पहिली बायको अजूनही खरपुडीमध्ये त्याच आश्रमात राहत आहे. आपल्या मुलीच्या वयाचा त्याचा एक मुलगा आहे. त्यामुळे प्राजक्तासोबत केलेलं दुसरं लग्न हा कायद्यानं गुन्हा आहे. पण इकडे लग्न झाल्यापासून प्राजक्ता आपला नवरा विश्वनाथसोबत तिथेच त्या आश्रमात राहत होती आणि त्याच्यासोबत सुखात संसार करत होती. पण तिच्या घरच्यांना तिचा हा निर्णय अजिबात मान्य नव्हता. त्यामुळे 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी प्राजक्ता आणि विश्वनाथ त्यांच्या घरात होते. एक नवं आयुष्य त्यांचं सुरू झालेलं होतं. तेवढ्यातच काही जण दार ठोठवत आत आले आणि काही क्षणात सर्व काही बदललं. प्राजक्ताच्या भावाने, आईने आणि इतर 15-16 अनोळखी माणसांनी त्यांच्या घरात प्रवेश केला. विश्वनाथला बेदम मारहाण करण्यात आली. त्याचा पाय त्या मारहाणीत मोडला. त्याला ओढूनच बाहेर आणलं गेलं. प्राजक्ता रडत होती, ओरडत होती की हे लग्न तिनं स्वतःच्या इच्छेनं केलं आहे. ती त्या गोसावीवर प्रेम करते. पण घरच्यांनी तिचं काहीही ऐकून न घेता तिला जबरदस्तीनेच घराच्या बाहेर ओढलं. ही आमची मुलगी आहे, ही आमच्या जातीची, आमच्या घराची ती इज्जत आहे, असं ओरडत तिचा भाऊ, तिची आई प्राजक्ताला जबरदस्तीनं गाडीत कोंबून घेऊन गेले. गावाच्या भर चौकात तिचं अपहरण झालं. स्थानिकांनी हा थरारक प्रकार मोबाईलमध्ये शूट केला. ही व्हिडिओ क्लिप काही तासातच सोशल मीडियावर खूप जास्त मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. यानंतर खेड पोलीस ठाण्यात नवरा विश्वनाथ गोसावीनं तक्रार दाखल केली. त्यात सुशीला काशीद म्हणजेच प्राजक्ताची आई, अक्षय काशीद, बंटी काशीद प्राजक्ताचे भाऊ आणि इतर 15-16 अनोळखी युवकांविरुद्ध अपहरण, घरात घुसणे, जबर मारहाण आणि धमकी देणे यासारखे गंभीर गुन्हे नोंदवले गेले. माझ्या बायकोचे अपहरण झाले, तिच्या जीवाला काही धोका होऊ शकतो असे विश्वनाथ रडून रडून सांगत होता. पोलिसांनी तात्काळ तिचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण गेम पूर्णपणे पलटला. प्राजक्ताचे आई-वडील, भाऊ हे स्वतःच प्राजक्ताला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले आणि कशाप्रकारे Vishwanath Gosavi यानं आपल्या मुलीला फसवलं. त्याचं पहिलं लग्न झालं असून त्यानं आमच्या मुलीसोबत दुसरं लग्न केलं, आमच्या मुलीला आमच्याच विरोधात उभं केलं असे गंभीर आरोप त्याच्यावर लावले. पण तरीही मुलीचं अपहरण केलं, मारहाण झाली म्हणून पोलिसांनी भाऊ आणि आईला अटक केली. या प्रकरणात प्राजक्ताची आई आणि भाऊ यांना 2 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर इतर आरोपींचा अजूनही शोध सुरू आहे.
प्राजक्ताच्या आई-वडिलांनी ठामपणे सांगितलं की त्या गोसावीनं आमच्या मुलीला तिचं शिक्षण, प्रतिष्ठा आणि पगारामुळे फसवून प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आहे आणि तिच्यासोबत लग्न केलं. एका आंतरजातीय लग्नाच्या नावावर तिचं अपहरण आणि विवाहित नवऱ्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची ही घटना आजही महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे. पण खरा प्रश्न इथेच सुरू होतो. त्यांची मुलगी प्राजक्ता, ती आजही गोसावीबरोबर राहण्याची इच्छा ठेवते का? तिच्यावर खरंच काही मानसिक दबाव होता का? गोसावीचं पहिलं लग्न कायदेशीरदृष्ट्या संपलं होतं का? आणि प्राजक्ताला म्हणजे त्याच्या दुसऱ्या बायकोला ते माहिती होतं का? काशीद कुटुंब फक्त जात पंथाच्या मानसिकतेत अडकलंय की मुलीची खरीच त्यांना काळजी करतंय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्राजक्ताला काय हवंय, नवरा की तिच्या माहेरचे आईवडील? खरं तर सत्य अजून संपूर्णपणे उलगडलेलं नाही. पोलिसांचा तपास अजूनही सुरूच आहे. ही कथा प्रेमाची आहे की फसवणुकीची? ही कथा आंतरजातीय संघर्षाची आहे की कुटुंबाच्या अपमानाची भावना? हा अपराध नक्की कुणाचा? ज्यानं प्रेम केलं त्याचा की ज्यानं बळजबरीनं ते प्रेम तोडलं त्याचा? तुम्हाला काय वाटतं नक्की खाली कॉमेंटमध्ये मला सांगा. यात चुकी कुणाची ते देखील सांगायला अजिबात विसरू नका. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.